Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
वीर लहुजी यंग ब्रिगेड प्रतिष्ठानच्या वतीने गणेशोत्सवानिमित्त भंडाऱ्याचे आयोजन. सिद्धार्थनगर येथे आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते महाप्रसादाचे वाटप. नगर शहरात सध्या सर्वत्र गणेशोत्सवाची लगबग सुरू असून याच पार्श्वभूमीवर सिद्धार्थनगर येथील वीर लहुजी यंग ब्रिगेड प्रतिष्ठानच्या वतीने गणेशोत्सवानिमित्ताने सामाजिक कार्यक्रमांसह भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते महाप्रसादाचे वाटप संपन्न झाले. यावेळी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष पैलवान गणेश घोरपडे, पैलवान सुनील भवर, प्रमोद गायकवाड, किरण गुंजाळ, श्रीकांत घोरपडे, आकाश नन्नवरे, गणेश भालेराव, अभिजित वैराळ, कुमार काते, सोमा रोकडे, अनिकेत वैराळ, विनोद घोरपडे, राहुल भारसकर, करण भारसकर, विशाल पाटोळे, शुभम ठोकळ, सतीश खुडे, महेश कांबळे, आशिष कुडिया, विशाल चव्हाण आदींसह सिद्धार्थनगर लालटाकी परिसरातील गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या गणेश उत्सवाच्या कालखंडामध्ये आपल्या या गणपतीच्या महाआरतीच्या निमित्तानं आज आपण सर्वजण उपस्थित झालेलो आहोत. आताच वस्ताद असतील किंवा गणेश पैलवान असतील, या दोघांनी या ठिकाणी आपल्याला आमच्यासारख्याला शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत. पण शुभेच्छा देत असताना मागच्या काही काळामध्येच सातत्यानं आता गुलाबरावने आता सांगितल्याप्रमाणे सिद्धार्थनगर हा परिसर हा सातत्यानं पूर्वीच्या काळामध्ये तसं पाहायला गेलं तर पिण्याच्या पाण्याच्या पासून वेगवेगळ्या अडचणी होत्या. मग त्या पिण्याच्या पाण्याची अडचण सोडवण्याचं काम असेल, अंतर्गत सिद्धार्थनगरमध्ये पेविंग ब्लॉक बसवायचं काम असेल, तिथं व्यायामशाळा निर्माण करण्याचं काम असेल, किंवा आता जो प्रमुख रस्ता कॉन्क्रीटकरण झाला तो रस्ता कॉन्क्रीटचं काम असेल, किंवा मागच्या काही काळामध्ये दगडू मामान आम्ही मला वाटतं एक मागच्या वर्षीच आम्ही इथं आलो, दगडू मामांनी मला सांगितलं की ही जागा तसं पाहायला गेली तर ही महानगरपालिकेच्या मालकीची नाही, पण इथं आपल्याला व्यायामशाळा होती आणि ही व्यायामशाळा विद्यार्थी सर्व आमचे युवक वर्ग असेल जे घोरपडे पैलवानच्या आणि वस्तादच्या मार्गदर्शनाखाली या परिसरामध्ये व्यसनापासून दूर राहण्याकरता त्या व्यायामशाळेचा उपयोग होतो, पण त्याला कुठलाही निधी उपलब्ध होत नाही, कारण ही जागा खाजगी आहे. त्यामुळे आपल्याला इथं ही व्यायामशाळा दुरुस्त केली पाहिजे, नव्यानं निर्माण केली पाहिजे. आणि त्यावेळेस दगडू मामा आम्ही सगळेजण आलो, पाहणी केली आणि पाहणी केल्यानंतर काही दिवसामध्ये आपण त्या कामाला देखील सुरुवात केली आणि आज ती व्यायामशाळा एक चांगल्या दर्जाची व्यायामशाळा आपल्याला झालेली पाहायला मिळते. खरं तर एक चांगल्या पद्धतीनं त्या सगळ्या कामाला एक निधी उपलब्ध जरी झाला नाही तर खाजगी स्वरूपातून याला आपण सगळं दुरुस्त करण्याचं काम आपण केलंय. हे बाहेरच्या परिसरामध्ये देखील ते संपूर्ण कॉन्क्रीटकरण केलंय की जेणेकरून आपल्या सर्वांनाच इथं थांबता येईल, उठता बसता येईल, सार्वजनिक काही कार्यक्रम असतील ते घेता येईल. कारण की आपल्याला माहिती आहे की सिद्धार्थनगर परिसर आपण सर्व हातावर पोट भरणारी माणसं आहेत. आज सगळेजण आपण कष्ट करून काम करून या ठिकाणी आपला उदरनिर्वाह चालवतो आणि म्हणून आपली इथं कुठलाही काही कार्यक्रम असा छोटं काही करायचं म्हटलं तर घरामध्ये तेवढी जागा नसती आणि म्हणून या जागेचा उपयोग या सगळ्यांनी घोरपडे पालकांनी सांगितल्याप्रमाणे इथं कॉन्क्रीट झाल्यानंतर आता आपल्या सर्वांना सार्वजनिकरित्या या ठिकाणी वापरता देखील येणार आहे.
आपल्या सर्वांचे लाडके आमदार व आपल्या तरुणांचे ताईत, गळ्यात बनलेले ताईत असे आपले लाडके भैया या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाला अगदी एकदम व्यस्त शेड्यूलमधून वेळात वेळ देऊन आपल्याला या ठिकाणी आले व भैयांचं प्रेम आपल्यावर नेहमी आहे व येत्या निवडणुकीत भैयांनाही आपल्याला त्या प्रेमाची परतफेड मतरूपी या रूपाने आपल्याला चांगल्या भरघोस मताने आपल्याला द्यायची आहे अशी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. या कार्यक्रमास उपस्थित सर्व आलेल्या मान्यवरांचे मी पैलवान गणेश घोरपडे तसेच वीर लहुजी यंग पार्टी व आमचे वस्ताद पैलवान सुनील भवर यांच्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो व पुढील कार्यक्रमास आपण थांबू एवढंच बोलतो.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.